देशामधल्या सर्व इंजिनियर्सच्या आणि कामगारांच्या ज्या संघटना आहेत सत्तावीस लाख ,00 कामगार कर्मचारी इंजिनिअर्स अभियंते यांच्या वतीने ही प्रेस कॉन्फरन्स देशाच्या ऊर्जा खात्यानी म्हणजे केंद्र सरकारच्या ऊर्जा खात्यांनी जे एक नवीन बिल वीज वीज सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस हा जो प्रसारित केलेला आहे नऊ ऑक्टोबरला त्या कायद्याच्या विरोधामध्ये कारण त्या कायद्याचा उद्देश या सर्व देशामधल्या ऊर्जा उद्योगाचं खाजगीकरण करण्याचा हा उद्देश आहे आणि ते खाजगीकरण आपल्या देशामधल्या पंच्याऐंशी ऐंशी नव्वद टक्के सर्वसाधारण जनते करता कंझ्युमर्स करता लोकांकरता दुर्मल घटकांकरता शेतकऱ्यांकरता हे खासगीकरण अत्यंत धोकादायक आहे त्याचे परिणाम आर्थिक रूपाने फार मोठे परिणाम आहेत याकरता ही नॅशनल कॉर्डिनेशन कमिटीनं आम्ही निर्णय घेतलेला आहे की या, या बिलाच्या विरुद्ध हा कायदा मध्ये पास होऊ नये म्हणून याच्या विरुद्ध संपूर्ण देशामधले वीज ग्राहकांच्या संस्था कर्मचाऱ्यांच्या इंजिनिअरच्या संस्था केंद्रीय कामगार संघटना शेतकऱ्यांच्या संघटना कारण एकट्या वीज कामगाराच्या आंदोलनानं हा काही कायदा बदलणार नाही थांबू शकणार नाही जोपर्यंत सर्व कंझ्युमर सर्व देशामधले वीज ग्राहक शेतकरी आणि बाकीच्या संघटना जोपर्यंत उभ्या राहणार नाही तोपर्यंत हा कायदा वापस होऊ शकणार नाही आणि म्हणून जो कायदा लोकांच्या जनतेच्या विरुद्ध आहे देशाच्या विरुद्ध आहे सरकारच्या स्टेटच्या विकासाच्या विरुद्ध आहे त्याच्या विरुद्ध आम्ही हे आंदोलन कंत्राटीकरणानं वीज चोरी थांबेल हा चुकीचा समज आहे वीज चोरीच्या संदर्भामध्ये सरकारनं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्येही महाराष्ट्रामध्ये सेक्शन एकशे पस्तीस आणि एकशे छत्तीस प्रमाणे वीज चोरीच्या विरुद्ध ऑलरेडी आपण ऍक्शन घेऊ शकतो आणि दंडापासून कारावासापर्यंतच्या शिक्षा वीज बिल जे आहे भी मुंबईला येणारे वीज बिल जे आहे ते साधारणतः अदानी आणि टाटा हे खासगी कंपन्यांच्या आहे आणि त्याच्या विरुद्धात साधारणतः सर्व कंझ्युमरच्या महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या प्रदेशामध्ये आहेत त्या प्रदेशामधल्या तक्रारी ह्या खाजगी कंपनीचे जे मीटर्स लागलेले आहेत त्या ते मीटर्स जास्त गतिमान असल्यामुळं अनेक ठिकाणीच सात पर्सेंट ते दहा पर्सेंट पर्यंत विजेचे बिल लोकांना जास्त येत आहे त्यावेळेस लोक त्या कंझ्युमर्सनी त्या त्याचा आवाज उठवला पाहिजे कंझ्युमर्सनी तक्रार करायला पाहिजे उदाहरणार्थ आता नवीन नवीन जे प्रोजेक्ट होत आहेत त्या मध्ये सुद्धा अनेकांच्या बिलामध्ये वृद्धी झालेली आहे आणि त्या त्या वृद्धीच्या विरुद्ध जोपर्यंत ग्राहक उठणार नाही जोपर्यंत आम जनता उठणार नाही तोपर्यंत थांबणार नाही अदानीच्या विरुद्ध त्या खाजगी कंपनीच्या विरुद्ध आपलं आंदोलन त्या लोकांनी केलं पाहिजे तक्रारी केल्या पाहिजे तेव्हा कुठं ते त्या साध्य होईल त्याच्याकरता काही युनियन त्याच्याकरता जबाबदार नाही ह्या कंपन्यांचा नफा कमावण्याचं जे उद्दिष्ट आहे ते, ते वाढल्यामुळे हे ह्या तक्रारी वाढायला लागलेल्या आहेत तीन कोटी सतरा लाख वीज वीस ग्राहक आहेत तीन कोटी सतरा लाख सातशे बासष्ट वीस ग्राहक आहेत त्याच्यापैकी दोन कोटी पंचवीस लक्ष सातशे लोकांकडे प्रीपेड मीटर लावण्याचा प्रयत्न चालू आहे मीटरचा उद्देश असा आहे की पहिले मध्ये पैसे घ्या ऍडव्हान्स मध्ये पैसे घ्या म्हणजे तुम्ही किती वीज कंझ्युम करणार आहे हे न पाहता ऍडव्हान्स मध्ये पैसे घ्या आणि ऍडव्हान्सचे पैसे संपले की ताबड तुम्ही ना त्यांच्या से सेंटर मधून ताबडत वीज बंद केल्या जाते असे अनेक प्रकार मुंबईमध्ये तुम्ही भोगताय किती ग्राहक आहे इथे मी सांगू नाही महाराष्ट्र महाराष्ट्राचे विद्युत मंडळामध्ये वितरण कंपनीमध्ये तीन कोटी सतरा लक्ष वीज ग्राहक आहेत त्याच्यापैकी दोन कोटी पंचवीस लक्ष वीज ग्राहकांना स्मार्ट मीटर लावण्याचं त्यांचं लक्ष आहे ते लोकांचा विरोध आहे त्याला ग्राहकांचे ग्राहकांच्या प्रतिनिधी आहे ना तुम तुमचा प्रयास प्रयास आहे बाकीच्या संस्था आहेत ह्या आमच्या सोबत आहेत आणि आम्ही संमिलित करण्याकरता ग्राहक पंचायत वगैरे आहेत यांना आम्ही विनंती करत आहोत की त्यांनी याच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे कारण हा आमचा एकट्याचा लढा नाही आहे एकट्याच्या लढ्याने आम्ही परतू शकणार नाही आहे जोपर्यंत आम जनता आणि कंझ्युमर आमच्या सोबत येणार नाहीत आणि सर्व शिक्षण ज्यांच्यावर त्याचा परिणाम होणार आहे सेक्शन जुडणार नाही तोपर्यंत आपण त्याला वापस करू शकणार नाही हा आमच्या पुढे मुख्य मुद्दा आहे आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे पॉवर इंजिनिअरच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे तीस तारखेला तीस तारखेला संपूर्ण देशामधले ती तीस ज, तीस जानेवारीला संपूर्ण देशामधले इंजिनियर्स आणि कर्मचारी कंत्राटी कर्मचारी आउटसोर्सिंगचे कर्मचारी ह्या बिलाच्या विरुद्ध जंतर मंत्र्यांच्या समोर आणि पार्लमेंटच्या समोर निदर्शनं करतील यामध्ये देशामधल्या सर्व जितका संघटना इंजिनियर्सच्या आहेत देशामधल्या सर्व संघटना ज्या अभियंत्यांच्या आहेत ज्या ज्याच्या देशामधल्या सर्व संघटना म्हणजे लेफ्टच्या का असो की इंटकची असो की बीएमएसची असो या सर्व संघटना त्या त्याच्यामध्ये ते, सामील होतील आणि त्यांची फार मोठी संख्या आहे ज्या सांगितलं गेलं की सत्तावीस मिलियन कामगार कर्मचारी आहेत त्याच्यामधले लाखोच्या रुपाने कर्मचारी त्या आंदोलनामध्ये सामील होतात आणि या देशपातळीच्या आंदोलनावरती पूर्ण देशामधल्या सात प्रमुख संघटना ज्या सहभाग आहेत महाराष्ट्रामध्ये ज्या सत्तावीस संघटना आहेत त्या या जेव्हा वीज कायदा संसदेमध्ये येईल तेव्हा आम्ही सत्तावीसच्या सत्तावीस संघटना याला विरोध करणार आहोत एकत्रितपणे आणि याच्यासोबतच ज्या काही महाराष्ट्रातल्या वीज ग्राहकाच्या संघटना आहेत त्याच्यासोबत काही इंडस्ट्रीज आहे आणि इंडस्ट्रीचे काही जे मालक का आहेत त्यांच्या संस्था आहेत त्यांच्या सुद्धा आम्ही चर्चा करणार आहोत लोक अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे मागच्या वेळेस दोन हजार एकवीस ला जेव्हा विधेयक आलं तर देशातल्या सर्व खासदारांना आमच्या नॅशनल कोऑर्डिनेशन कमिटीनं निवेदन दिलं त्याचा परिणाम असा झाला की देशातल्या तेरा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या विधेयकाला के विरोध केला पाचशेच्यावर स्टेक होल्डर जे आहेत शेतकरी संघटना त्यांनी सुद्धा विरोध केला आणि हजारो हजारो ग्राहकाच्या संघटनांनी सुद्धा त्याला विरोध केला आणि म्हणून केंद्र सरकारला ते बिल लोकसभेमध्ये पास केल्यानंतर सुद्धा ठेवल्यानंतर पास करता आला नाही स्टँडिंग कमिटीकडे पाठवावं लागतो आता सुद्धा आम्ही देशातल्या आता जसं सांगितलं की देशातल्या पाचशे वर शेतकरी संघटना त्यानंतर ग्राहकाच्या संघटना लोकप्रतिनिधी राजकीय पक्ष यांचे एक संमेलन आम्ही चौदा डिसेंबरला दिल्लीला बोलावलेलं आहे त्यामध्ये दे? देशभरातले सगळे खासदार विरोधी पक्षाचे सत्ताधारी पक्षाचे खासदार विविध पार्टीचे लोक सगळे राजकीय पक्षाचे त्यांना आम्ही आमंत्रित करून आमची भूमिका ते मांडणार आहे कारण हे जे विधेयक आहे हे देशामधल्या चौवेचाळीस ज्या वीज कंपन्या आहेत त्या वीज कंपन्या निसरणूत करण्याकरता आणि केरळ खाजगी कंपन्या ज्या वितरणामध्ये काम करतायत त्यांना बढावा देण्याकरता हे सगळं चाललेलं आहे सरकारने तसं सरकार एवढी हिंमत करणार नाही कारण एमटीएनएल बीएसएनएल सारखं नाही आहे हे वायर नेटवर्क आहे आणि वायर नेटवर्क मध्ये एवढी हिंमत करून उद्या देशातले वीज कामगार जर संपावर गेले तर अभूतपूर्व परिस्थिती निर्माण होईल एकदा जर एका राज्यामध्ये ग्रीड फेल झालं तर पूर्ण देशावरती त्याचा परिणाम होता आपण बघितलं मोदीजींनी सांगितलं होतं की लाईट बंद करा पूर्ण देशामध्ये एक मिनिट दोन मिनिट पाच मिनिट त्याचा परिणाम ग्रीड फेल होणार जेव्हा हे गेलं आम्ही हेच सांगत होतो की एका वेळेत जर पूर्ण देशातले लाईट बंद केलं त्याचा परिणाम ब्रीडर होणार आणि म्हणून सरकारला तो निर्णय बदलावा लागला असं होत नाही आणि असं करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही हे जनतेची लढाई आहे वीज ग्राहकासाठी आमच्या काही आर्थिक मागणी नाही आहे कर्मचारी अभियंत्याच्या प्रश्न आहे की हा देशाच्या जनतेच्या मालकीचा उद्योग आहे आणि करोडो अब्ज रुपयाची जी संपत्ती आहे जनतेची तिची लूट होणार आहे आणि ही वाचली पाहिजे याकरता आमची ही लढाई नाही फक्त लोकांकरता रिलीफ मागतो त्यांनी विचार केला पाहिजे त्यांनी विचार केला पाहिजे म्हणून आम्ही मांडतो